नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. गेल्याच आठवड्यात सोलापूर जिल्ह्यातील बार्शी येथे देवदर्शनासाठी निघालेल्या कुटुंबियावर काळाने घात केल्याची दुर्दैवी घटना घडली होती. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी जात असताना चारचाकी कार आणि ट्रकची धडक होऊन 5 जणांचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच आता तिरुपती दर्शनावरून येताना पती पत्नीच्या कारचा भीषण अपघात झाला आहे. बारामती शहरातील हे दाम्पत्य तिरुपती बालाजी मंदिरात दर्शनासाठी गेले होते. मात्र दर्शनाहून परत येताना झालेल्या कार अपघातात पती अनिल जगताप यांच्यासह कारमधील आणखी एकाचा मृत्यू झाला असून त्यांच्या पत्नी गंभीर जखमी आहेत. बारामतीतील शिवाजीनगर येथील जगताप कुटुंबीय बालाजीच्या देवदर्शनासाठी गेले होते. तिरुपतीवरून दर्शन घेऊन परतत असताना आज पहाटे 4:30 वाजता हुबळी राष्ट्रीय महामार्गावर पुढे जाणाऱ्या ट्रकने अचानक ब्रेक दाबल्याने त्यांच्या चारचाकीची वाहनाची पुढील ट्रकला धडक बसली. त्यामध्ये अनिल जगताप हे जागीच मृत पावले, तर वैशाली जगताप या गंभीर जखमी झाल्या होत्या. त्यांना हुबळीतील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी तातडीने हलवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या घटनेत एक मुलगी जखमी आहे, तिच्यावर देखील रुग्णालयात उपचार सुरू आहे. जगताप कुटुंबीय शनिवारी तिरुपती दर्शनासाठी गेले होते. आज परतत असताना पहाटे 4:30 वाजता हा अपघात झाला. एकूण 5 जण गाडीत प्रवास करीत होते. त्यातील 2 जण मृत तर एक मुलगी जखमी झाली आहे. सुदैवाने उर्वरित 2 जण सुखरूप आहेत. मात्र या घटनेनं जगताप कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला असून घरातील कर्ता पुरुष गेल्याने परिसरात शोककळा पसरली आहे. दरम्यान रस्ते महामार्गावरील अपघाताच्या वारंवार घडणाऱ्या घटना चिंताजनक बाब बनली असून वाहनांचा स्पीड, ओव्हरटेक करण्यासाठी झालेली घाई आणि ड्रिंक अँड ड्राईव्ह हे महत्त्वाचं कारण मानलं जाते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.